नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. तर Aarvish समोरच बसलेला आहे, विशाल त्याला घेऊन बसलेले आहेत. आणि म्हटलं ठीक आहे चला व्हिडिओची सुरुवात करू, कारण कालपासून काय शूट नव्हतं केलं. काल ॲक्च्युली पूर्ण दिवस माझा कामामध्ये गेला. रविवारी आम्ही साफसफाई करायला घेतली होती आणि रात्री जवळजवळ आम्हाला साडेबारा एक वाजले पूर्ण आवरता आवरता. म्हणजे पूर्ण डीप क्लिनिंग केली. जसं मी तुम्हाला लास्ट टाईम सांगितलं होतं की डीप क्लिनिंग म्हणजे मला या ज्या भिंती आहेत त्या पूर्ण असं घासून काढाव्या लागतात आणि मग धुवून काढाव्या लागतात. नंतर मग मांडणीचे भांडी, वरचे हे सगळे जे डब वरती हे सगळे जे डब्बे वगैरे आहेत ते सगळं सामान काढून धुणं, कपाट आवरलं, खिडकी, ग्रील, एवढे कामं होते काल. म्हणजे त्या कामाचा अंदाजा नाही एवढे कामं होते काल. पण मग माझ्या घरातले आत्ता सगळी क्लिनिंग झाली आहे. दुपारची म्हणजे आता मला किती बारा साडेबारा वाजले परत सकाळचे पण उठल्यानंतर आव आवरण्यासाठी. आणि अशी सगळी बाप्पाची तयारी झालेली आहे आता. म्हणजे घरातली साफसफाई पूर्ण झाली, डेकोरेशनचं सामान पण आणलेलं आहे, थोडंफार जे पूजेचं सामान आहे ते आणण्यासाठी निघाले आहे. बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत त्या तर उद्या म्हणजे घेऊन येता येतील, पाच फळं, फूल, हार या गोष्टी, असं सगळं भरपूर भरपूर गोष्टी म्हणजे उद्या आणता येतील. पण मग मला लायटिंग आणायची आहे आणि अजून दोन तीन गोष्टी आहेत ज्या मला खरेदी करायच्या आहेत. प्लस आर्विशला कपडे पण आहे, म्हटलं सणासुद आहे तर त्याला नवीन कपडे घेतले पाहिजे, कारण दिवाळीला वगैरे आपण तर घेत असतो, पण गणपती पण आपला खूप मोठा सण आहे. त्यामुळे मग म्हटलं ठीक आहे त्याला नवीन कपडे घेते. आणि बाकी अजून म्हणाल तर माझी तर अजून काहीच तयारी नाही झाली, कोणती साडी घालायची, काय डिसाईड करायचे, काही काही नाही असं. तर चला मग आता शॉपिंगला निघते आहे आणि तुम्हाला पण दाखवते की आपण बाप्पाच्या आगमनासाठी काय काय खरेदी करतोय. चला मग. तर इकडे आहेत विशाल. काय मग विशाल, कशी चालू तयारी आपली?
तयारी आमची एकदम छान चालू आहे. आता तुम्हाला दिसेलच की आम्ही काय घेणार आहे काय नाही, तुम्हाला दाखवणारच आम्ही. इथं Aarvish बघा किती मस्ती चालू आहे त्याची.
आहे का <laughs> हळू लागल. तर अशी मस्ती चालू आहे आणि थोडीशी सर्दी आहे, मला सर्दी झालेली आहे खरं तर, आणि थोडं थकवा पण वाटतोय कारण काल रात्री भरपूर काम पडलं होतं त्यामुळे.
कारण रात्री आम्हाला म्हणजे दीड दोन वाजले होते आम्हाला.
हो, खूप उशीर झाला.
पूर्ण साफसफाई केली आम्ही, दीड दोन वाजले, दोन वाजता जेवण केलं, त्याच्यानंतर आम्ही तीन वाजेपर्यंत झोपलो आम्ही. खूप थकवा वाटतोय,
हो ना. हा तू ये.
खूप थकवा वाटतोय, पण काय करणार, आमचा वेळ कमी आहे, पण आम्हाला जावंच लागेल आज. आणि आरतीने म्हणजे खास म्हणजे आता या खरेदीसाठी सुट्टी घेतली खास कामासाठी.
खरंच सुट्टी घेतली मी कामावरती, कारण मी म्हटलं मला नाही जमणार, घरात दुसरं करायला कोणी नाही, मलाच करावं लागतं सगळ्या गोष्टी, त्यामुळे मग मला जाणं गरजेचं आहे.
आणि आता
बघू म्हटलं पुढे ऑफिसवरती I think problem होईल मला तरी असं वाटतं, पण बघू जे होईल ते फेस करून घेऊ, कारण ऑप्शन नाही आहे काही. ठीक आहे चला बघूया आता जाऊन काय काय भेटतं आहे ते आणि काय काय खरेदी होते ते पण थोडीफार तुमच्यासोबत शेअर करते. चला.
बरोबर आहे, आई छान
दुसरा कलर लागेल तो कलर.
मस्त.
काय
काय रेंज आहे?
साडेसातशे, मोठ्यांचे तेराशे.
साडेसातशे तेराशे. कमी नाही होणार काही?
कमी नाही, चांगली क्वालिटी.
इकडनं आम्ही जस्ट माळा घेतल्या आहे आणि इकडनं निघतोय, कारण गर्दी खूप जास्त आहे, काही सुचत नाही गर्दीमध्ये, एवढी गर्दी आणि प्लस पाऊसही चालू आहे. Aarvish पण झोपलाय विशालकडे. असं इकडे बघ, पाय ठेवायला जागा नाही आतमध्ये, खूप जास्त.
खूप गर्दी, खूप गणपतीची खूप गणपतीची खूप खरेदी करण्यासाठी खूप गर्दी चालू आहे.
हो ना, आपल्याला लाइटिंग घ्यायची राहिली आहे तिकडे, आता लाइटिंगच्या इथे जाऊया आपण, चला.
लायटिंग
तर मंडळी मी आलेली आहे इकडे जे बसणं असतं ते घेण्यासाठी, देवांना बसण्यासाठी आपण पाटावरती जे मांडतो कपडा, बसणं घेण्यासाठी. आणि लक्ष्मी अलंकार म्हणून शॉप आहे, जे आपल्या गौराईचे अलंकार असतात, त्याच्यानंतर लक्ष्मीचे जे अलंकार असतात ते परिपूर्ण इकडे आहे. तुम्हाला शॉप पण दाखवते मी.
हे जे आहे ते बसणं घेतलं आहे आणि ही चुनरी घेतली आहे बाप्पासाठी. असं इकडे सगळं मुखवटा आहे. नमस्कार मंडळी, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. ॲक्च्युली कालचा व्हिडिओ होता तो जास्त काही शूट करायला नाही जमला, कारण पावसात पाऊस एवढा होता, गर्दी एवढी होती आणि त्याच्यात माझे म्हणजे असं प्रत्येक गोष्ट माइंडमध्ये सेट करायची होती की नाही हे हवं, हे काही गोष्टी सुटायला नको, म्हणून काल पूर्ण रात्री बारा वाजेपर्यंत फक्त शॉपिंग केली. त्याच्यानंतर आम्ही घरी आले, परत मी किराणा भरायला गेली. असं माझं रात्रभर मी कामातच होती आणि मग शेवटी माझं एक दीड वाजता सगळं फायनल झालं, पण मला व्हिडिओ क कंटिन्यू करायला जमलं नाही. मग आत्ता पण सकाळी उठल्यापासून माझ्या घरात थोडी बाकीची साफसफाई होती तीच चालू होती आणि आता जस्ट माझं घरातलं सगळं आवरून झालेलं आहे आणि मी फ्रेश वगैरे झाले. आता थोडं रिलॅक्स वाटतंय मला आणि आता लगेचच डेकोरेशनची तयारी सुरू करणार आहोत, ते पण तुमच्यासोबत थोडंफार शेअर करते. संध्याकाळी बाप्पाला पण आणायला जायचं आहे, कदाचित बघू हा व्हिडिओ आणि तो व्हिडिओ वेगवेगळा होईल असं मला वाटतंय, कारण खूप मोठा होऊन जाईल. घरी पाहुणे येत आहेत, म्हणजे तुम्हाला माहिती आहे विशालच्या आत्याचा मुलगा आहे, ते येत आहेत, ताई येत आहेत आणि आत्या येत आहेत विशालच्या. संध्याकाळी येणार आहेत सगळेजणं, प्लस भाऊ वहिनी बाई या सगळ्याजणी येत आहेत आता, म्हणजे आज येतील आणि घरामध्ये बघू जसं काय ॲडजस्ट होईल तसं काही लोकं थांबतील, काही लोकं निघून जातील असं. पण आता स्वयंपाक केलेला आहे, फक्त इकडे भात घातला आहे, तुम्ही बघू शकता गरम आहे खूप. इकडे भात घातलाय आणि इकडे डाळ घातली, वरण भातच केलाय, जास्त काही नाही. संध्याकाळी पूर्ण स्वयंपाक करायचाच आहे मला असं. तर मग परत बाहेर पण जायचं आहे, थोडंसं माझं थोडंफार काम आहे, मला मेहंदीचा कोन वगैरे या सगळ्या गोष्टी आणायच्या आहेत, त्या घेऊन येते. आणि हो, हरतालिकाचा उपवास मी काही केलेला नाही आहे, कारण मी दरवर्षी नाही करत, म्हणून मी यावर्षी पण नाही ठेवलेला. पण बघूया, कारण मला म्हणजे मी नाही ठेवत तर मग मी नाही केला असं. तर बाकीचं बोलाल तर अजून भरपूर कामं बाकी आहेत आणि धावपळ चालू आहे. I know सगळ्यांच्याच घरी ही धावपळ असेल, सगळेच धावपळ करत असतील, ठीक आहे, पण मजा खूप येते या सगळ्या गोष्टींची असं. तर चला आता जेवण वगैरे करून घेते, तुम्हाला दाखवते आणि संध्याकाळी मी कुठे जाते आहे ते बघूया आपण. मला जसं जसं टाईम भेटतो तसं मी सगळ्या गोष्टी अरेंज करण्याचा प्रयत्न करते, ठीक आहे. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा.
तर तुम्ही पाहू शकता इथं डेकोरेशनचं काम चालू आहे. काम झालंय म्हणजे अर्धं काम बाकी झालंय, अर्धं बाकी आहे. कारण की मागे जे आहे ना दोन खिळे लावले लावताय, कारण की तिकडं मागे अशी डेकोरेशनसाठी अशी साडी लावणार आहे. तर मग त्याच्यानंतर तुम्हाला लावल्यानंतर तुम्हाला स्वतः दिसेल की कसं आहे ते. इथं भाऊ आला आहे, तुम्ही बघू शकता.
माझी चालू आहे स्वयंपाकाची तयारी. हे बघू शकता तुम्ही इकडे आता दूध गरम करायला ठेवते आणि सिंपल अशी मसाल्याची आमटी बनव म्हणजे मटकीची आमटी बनवणार आहे. सोबत भात आणि डाळ आहे, चपात्या. असं माझा संध्याकाळचा स्वयंपाक आहे. जवळजवळ आपल्या सात आठ माणसं असतील, त्यांचा स्वयंपाक आहे मला बनवायचा. आणि डेकोरेशनची तयारी चालू आहे, विशाल करताय डेकोरेशन. इकडे भाऊ आलाय. भाऊ हाय कर. <laughs> ॲक्च्युली भाऊ आजच आला, कारण मग उद्या खूप जास्त गर्दी असेल, त्याच्यामुळे भाऊ बोलला मी येतो निवांतमध्ये दर्शन वगैरे. दर्शन म्हणजे उद्या आपले हे होईल, पण मग आणताना भाऊ असेल असं, मग भाऊ गणपती घेईल आणि आणेल असं. तर मग त्यासाठी भाऊ आला. वहिनी पण येत आहेत, बाई पण येत आहेत, ट्रेनमध्ये पोहोचतील एक दहा पंधरा मिनिटामध्ये. मग ते आल्यानंतर परत तुम्हाला दाखवते. आणि डेकोरेशन तर तुम्ही बघू शकता इकडे चालू आहे. विशाल तिकडे डेकोरेशन करतायत. हे बघा आरविश आहे, आरू
का रे ता तार नाही आणली त्यांनी?
नाही, तार नव्हती.
असं. तर चला स्वयंपाकाची तयारी दाखवते तुम्हाला आता.
परत उघडेल अशी.
ते बघू शकता आरविशने किती मोठे कानातले घातलेत आणि त्याच्या मामाने त्याला घालून दिलेत कानातले.
बघू अशा.
हे बघा, हाय कर सर्वांना.
बेटा हाय कर तिकडे, हाय कर.
हा, ती दाखवा व्हिडिओ.
ए
आता थांब, त्याला हे पण देऊ आपण. काय बोलतात त्याला?
काय मान मागती का?
हे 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 बिंदी बिंदी धर.
ते काय पोरगी. बरं लाव बिंदी, लाव.
तीन पण ठेवली.
पिन त्या साईडला ठेवल्यात मी. अरे बापरे, पुरा चेहराच भरून गेला बिंदी. ते बैलाला कसं लावतात नंदी बैलाला, तसं वाटतंय. हिने इकडे साडी लावायचं काम चालू आहे. हे बघा भाऊ पण करतोय.
तीन नाही, तीन तीन तीन
इथं लावूया असं. तिने
पिन तिथे ठेवल्यात बघ साईडला.
एक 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 होती तुझ्या हातात आता.
सगळे घेतले, सगळे लावले ते. दिली ना तुला.
नाही ना. इथं डेकोरेशन पाहू शकता.
You are the my you my peace peace mama.
इथे तुम्ही पाहू शकता आरती फुल कामामध्ये आहे. तिला सुद्धा वेळ सुद्धा नाही बोलायला.
मला अजिबात टाइम नाहीये.
या आरुष काय बाहेर तुम्ही पाहू शकता इथं आरती किती बिझी आहे.
हाय, बिझी आहे मी, बिझी. ॲक्च्युली भात झालेला आहे, इकडे मट मटकीची आमटी आणि आता चपात्यांचं पीठ मळते, म्हणजे माझ्या अर्ध्या तासात चपात्या होऊन जातील आणि आम्हाला गणपती आणायला निघायला मला साडी पण नेसायची आहे. असं भरपूर सारे काम आहेत. पण
विदा, हाय विदा. इथे सगळे पाहुणे आलेत, इथं बाई आलेत. बरं आहे का बाई?
ये ग बस.
बसा.
बाई मी हात धुते, थांबा आले. बसा.
अरे साईड वाढली हं.
काय रे, वाढला काय? वाढला काय?
अरे धर तुला खाऊ.
खाऊ घे.
खाऊ घे, खाऊ घे.
दा ए Aarvish.
ए Aarvish
Ganpati समोर ठेव.
तिकडेच ठेव प्रसादाचं.
प्रसाद आहे.
हा, ते तिकडेच ठेव. बसा, सरका रे सरका.
इथं वहिनी आले, इथं वहिनी आले.
इकडे वहिनी आलेल्या आहेत आणि आत्या पण आले आणि अजून भाऊ यायचे बाकी आहेत. भाऊ आले निघालेत ते निघालेत ना, पोचतील ना आता. अरे गर्दी भेटली असेल ना गाडीला? हा ना? अच्छा. तर मंडळी आमची सर्वांची तयारी झालेली आहे आणि आता आम्ही चाललोय बाप्पाला घेण्यासाठी. तुम्ही पाहिलं असेल लास्ट इयर पण आपला बाप्पा वाजत गाजतच आला होता. तर यावर्षीही तेच प्रयत्न आहेत की बाप्पाला मस्त असं बाप्पाचं जे स्वागत आहे तसं धूमधडाक्यात झालं पाहिजे असं. तर इकडे बघा सर्वांनी छान तयारी केलेली आहे. इकडे वहिनी आहे, ताई आहे, बाई आहे, Aarvish, विशाल असे सगळेजण आहेत. आणि आता चला तुम्हाला पण शेअर करतो आपल्या बाप्पाच्या स्वागतासाठी. चला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया.
मोरया. हा.
Aarvish, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
हो, त्याची पावती घेतली बाप्पाची. दादा या.
बापाला कुंकू लावलं, बापाला कुंकू लावलं. बाबू राहू दे रे टोपी, त्यांना पण लाव.
तो असं ट्रान्सपरंट नव्हता आणायला पाहिजे.
जाऊ दे, जाऊ दे. हा, प्लास्टिक लावायचं होतं, राहू दे ना.
राहू दे, राहू दे प्लास्टिक. हे नाच Aarvish, डान्स. मोरया नाचा.
विदा विदा.
मोरया मोरया, गणपती बाप्पा उंदरावर,
एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार, मोरया मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
मोरया, मोरया.
गणपतीचा जय जयकार,
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा गणपती बाप्पा गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया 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 मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया
थांब, पूजा करावं.
मोरया
मंगल मूर्ती मोरया.
मोरया मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा
मोरया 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 मोरया
गणपती बाप्पा गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया
बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा
मोरया मोरया
मंगल मूर्ती
मोरया
बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा.
मोरया मोरया.
कपडा फक्त राहू द्या, राहू द्या सगळं.
मस्त केलं आपण डेकोरेशन. हा डेकोरेशन एकदम मस्त.
छान केलं ना?
पटपट पटपट अर्ध्या पाऊण तास.
हा ना, नाही काढते ना, साडी काढून.
आयडिया लागली नाही.
तर आता जस्ट मी बाप्पाला घेऊन आलो आहे घरामध्ये आणि असं झाकून ठेवलेलं आहे. उद्या सकाळी उद्या सकाळी प्राणप्रतिष्ठेची पूजा होईल, त्याच्यानंतर मग जी ओढणी ठेवली ती काढल्या जाईल. हा, आणि असं वाजत हा काढ नाही, आता नाही काढायचं. असं वाजत गाजत मस्त बाप्पाचं स्वागत झालेलं आहे. सगळे पाहुणे पण आलेले आहे आणि आता आम्ही थोड्या वेळाने लगेच जेवायला बसणार आहोत. स्वयंपाक पण तयार आहे, तर जेवताना वगैरे तुम्हाला दाखवते. आता वाढते सर्वांना. तिकडे बाई आणि ताई चपात्या करतायत गरम गरम आणि आता सर्वांना जेवण वाढते इकडे.
इकडे मी मटकीची उसळ बनवलेली आहे आणि भात, चपात्या. जा मामीकडे जा, इथे नको येऊ, गरम आहे सगळं. बाई उलटू द्या तिथनं.
हे आम्ही बनवले डेकोरेशन. ही सहजच सुचलेली कल्पना आहे. डोक्यामध्ये डोक्यामध्ये काहीच नव्हतं, तर एक एक गोष्ट लावत गेलो आणि डेकोरेशन तयार झालं. असं डोक्यामध्ये असं करायचं आहे तसं करायचं, रिसर्च वगैरे काहीच नव्हती. तर हळूहळू ज्या गोष्टी मिळत गेल्या घरातल्या, त्या घरातल्या गोष्टींचा उपयोग करून असं हे सुंदर असा देखावा आम्ही बनवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यात मोलाचा वाटा विशाल रावांचा आहे आणि थोडंसं डोक्याची कल्पना माझी आहे. आणि अशा प्रकारे हा सुंदर असा देखावा आम्ही रेखाटला आहे.
खूप भारी झालंय. इकडे सगळे जेवण करायला बसले.
जेवण कसं झालंय? भाऊला विचारा, भाऊचा घे रिव्ह्यू.
पाहुणा घरी आहे ना?
खरंच.
काय माहिती, मी इकडे आले.
बाई पण जेवायला बसलेले आहेत. तिकडे आत्या पण जेवण करताय. आत्या, कसं झालं स्वयंपाक? छान झालाय. भाजी. तर भाऊ आणि वहिनी आता निघालेत, बाई पण निघाले आहेत आणि सगळे आता घरी चालले आहेत. आणि आता जेवण वगैरे झाले सगळ्यांचे, बाकी आम्ही, मी आणि ताई जेवायच्या बाकी आहेत. तर हळदी कुंकू करून घेते. ठीक आहे, याच्यातच करून घेते. ते ताट आता पूर्ण भरून घ्या सगळ्यांचं व्यवस्थित.
बस बस उतरा.
नाही, मी नाही घाबरत मम्मी.
ए पोरी जाऊ नको तिकडे.
बाई रडतायत निघाल्या तर. तर काय नाही म्हटले, रडू नका, मी तर सुखी आहे ना, व्यवस्थित आहे, सगळं व्यवस्थित आहे. म्हटलं रडू नका तुम्ही. हा बाई, रडू नका.
चला चला.
ठीक आहे, चला मग. ठीक आहे, हा चला भाऊ.
हा, मी येतो, मी सोडवायला येतो खाली. ते इकडे सर्व जेवण करायला बसलेले. इकडे यश, इकडे वीरू, इथं आरू बघा, आरू आरू हाय कर सर्वांना. इथं वहिनी बसले, इथं छोट्या भाऊ.
वहिनी इकडे बोलायची
सवय आणि समोरचा माणूस बोलणारा भेटल ना तर मग अजून मज्जा येते.
आणि
त्याच्यामध्ये कशाला?
ताईंचा उपवास आहे हरतालिकाचा, म्हणून ताईंसाठी की त्यांनी स्वतः खिचडी बनवून बनवली आहे.
माझं कसं आहे ना, ते गिरणीच्या पट्ट्यासारखं आहे, तोंड चालूच राहतंय.
आणि अजून बाकी ते तुम्हाला सांगितलं की मटकीची भाजी, चपात्या, भात बनवलेला आहे. सगळेजण एकत्र जेवायला बसलोय आता.
ऐका ना,
जेवण करून घेते आणि मग बोलते तुमच्यासोबत.
ऐका ना, मी काय म्हणते, मला तेवढी जुन्नरची गाडी लागली तर.
मंडळी, आमचं जेवण वगैरे करून झालंय, घरातलं सगळं आवरलंय आणि ताई आणि मी बसलोय, थोडं गप्पा मारतोय आणि छान आमचा टाइम स्पेंड होतोय. रात्रीच्या तर पावणे एक वाजले, आता झोपणार कारण उद्या पण लवकर उठायचंय. उद्या बाप्पाचं नैवेद्य वगैरे असेल, ते पण जसं जसं पॉसिबल होईल तसं तसं शूट करून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. आणि आता उद्या व्हिडिओ येतो की नाही त्याची मला थोडं डाऊट वाटतंय, पण येतील हळूहळू आपले व्हिडिओ येतील सगळे. पण हा व्हिडिओ इकडेच एंड करते आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा
Bye bye.
आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. Bye bye bye.